जय महाराष्ट्र उमरगेकर. आज उमरगा शहरामध्ये एक अशक्य गोष्ट कुठली आहे, तर ती म्हणजे की उमरगा शहराच्या लगत, वस्तीच्या लगत 8 लाख रुपये प्लॉट मिळणं हे सध्याच्या काळात अशक्य असे झालेले आहे. पण ही अशक्य गोष्ट आम्ही shreesailanddevelopers शक्य करून दाखवलेली आहे. कारण आमच्या डिग्गी रोड येथील विठ्ठलेश नगरी या प्रकल्पामध्ये आम्ही फक्त 7.5 लाख रुपयापासून प्लॉट विक्री करत आहोत. आणि प्लॉटची किंमत कमी आहे याचा अर्थ प्लॉटमध्ये काय त्रुटी आहेत असं नाही बरं का, कारण हे प्लॉट पूर्ण कलेक्टर NA layout आहेत, त्यामुळे इथे कागदपत्राची कुठलीच अडचण नाही आहे. आणि इथे साईटवरती पूर्ण फिजिकल डेव्हलपमेंट आम्ही करून देत आहोत. म्हणजे जसे की पक्के डांबरी रस्ते असतील किंवा सिमेंट कॉन्क्रीटच्या गटारी असतील, स्ट्रीट लाईट्स असतील, झाडे असेल किंवा पाण्याची सुविधा असेल, या सर्व सुखसुविधा आम्ही करून देत आहोत. म्हणजे याचा अर्थ काय आहे की प्लॉटसुद्धा चांगले आहेत आणि किंमतसुद्धा एकदम कमी आहे. तर या गोष्टीचा तुम्ही नक्कीच विचार करा आणि आमच्या डिग्गी रोड येथील विठ्ठलेश नगरी या साईटला व्हिजिट करा आणि तुमचा प्लॉट बुक करा. जय महाराष्ट्र.